पावसाळा आला की आजारपणाची शर्यत सुरू होते. पण जर तुम्ही दररोज सकाळी ही पाच कामं केलीत तर सर्दी, खोकला, थकवा, पोट बिघडणार नाही, काही होणार नाही. चला मग जाणून घेऊया. गरम पाणी प्लस लिंबू मध घेणे उठल्यावर लगेच. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्लस लिंबाचा रस किंवा मध घेतल्याने शरीर डिटॉक्स होतं. सकाळचा काढा हर्बल तुळस, आलं, दालचिनी, लवंग याचा काढा प्यायल्यास सर्दी होणार नाही. पावसात वातावरणात दमटपणा आणि विषाणू वाढतात. प्राणायाम केल्याने फुफ्फुस मजबूत होतात. पावसात हलका पण सकस नास्ता करायला विसरू नका. उपमा, पोहे, मूगडाळी, शेंगदाणे उष्ण आणि पचायला सोपं पदार्थ नाश्त्याला घ्या. हलका व्यायाम किंवा सूर्यनमस्कार. पावसात आपलं शरीर जड वाटतं. दररोज 10 मिनिटं हलकं स्ट्रेचिंग किंवा सूर्यनमस्कार केल्याने शरीर लवचिक राहतं, थकवा दूर होतो. ही पाच कामं जर तुम्ही फक्त 7 दिवस केली तर तुम्हाला फरक नक्की नक्की जाणवेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा.